रोटरी क्लब देवनार मुंबई आणि कर्जत ग्रामीण रोटरी मंडळ यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा कार्यक्रम तालुक्यातील हुमगाव येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कर्जत तालुक्यातील वेगवेगळे आठ गावातील माध्यमिक आणि जिल्हा परिषद शाळांमधील 3 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीच्या अंतरावरून या मुली येत होत्या. तालुक्यातील बोरगाव, जुमापट्टी, बीड, वैजनाथ, टाकाचीवाडी, पोटलपाली, कळंब, हिरेवाडी आणि वांगणी येथील 250 विद्यार्थ्यांना सायकली वाटप कार्यक्रम हुमगाव येथे झाले. त्यावेळी रोटरी क्लबचे गव्हर्नर तेजस देसाई, भावी अध्यक्ष दीपक जिरानंदानी तसेच अमित होरा यांच्यासह देवनार रोटरीचे अध्यक्ष राजश्री मोकाशी व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
रोटरी क्लब ऑफ देवनार आणि रोटरी कम्युनिटी कॉर्प्स, ज्याला आम्ही RCC म्हणतो, त्याचा आमचा संबंध लास्ट 23 वर्षांपासूनचा आहे आणि या गावांमध्ये आम्ही बरेच कामं केलेली आहेत. तर रोटरी क्लब हे नेहमी सर्व्हिस अबव्ह सेल्फ असं काम करतो आणि तेव्हा आम्ही या पाच RCCs आहेत की जिथे आम्ही काम केलेलं आहे. राईट फ्रॉम टॉयलेट ब्लॉक्स म्हणा किंवा बोरवेल म्हणा किंवा इवन कम्प्युटर लॅब्स आम्ही दिलेले आहेत. आता आम्ही सोलार पॅनल सगळ्या शाळांना द्यायचा हा प्रकल्प पण सुरू केलेला आहे. तर दरवर्षी आम्ही इथे सगळेजण जमतो. अर्जुन भाऊ आमचे खास इकडचे आहेत की ज्यांच्याबरोबर आम्ही हे सगळा कार्यक्रम अरेंज करतो. आज पण आम्ही या मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम अरेंज केला. आम्ही जवळजवळ 250, महिला दिन असल्यामुळे 250 मुलींना, शाळेत जाणाऱ्या मुलींना आम्ही सायकल वाटप केलेलं आहे, ज्यांना 3-4 किलोमीटर चालत यावं लागतं शाळेमध्ये. नंतर आम्ही इथे कबड्डीचा सामना अरेंज केलेला आहे की जवळजवळ सहा टीम्स इथे, इंटर RCC सहा टीम्स इथे खेळलेले आहेत की त्याच्यामुळे सगळ्या गावांमध्ये सुद्धा एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. नंतर एका मोठ्या प्रमाणावरती आम्ही मेडिकल कॅम्प पण घेतलेला आहे. जवळजवळ इथे 150 महिलांचं आम्ही पूर्ण मेडिकल कॅम्पमध्ये रक्ताचं तपासणी केलेली आहे, सर्वायकल कॅन्सरसाठी केलेलं आहे, त्यामुळे ते पण आम्ही केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आमचे जे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत चेतन देसाई, हे सुद्धा खास आमच्या या कार्यक्रमासाठी इथे आलेले आहेत. ते एवढे भारावून गेलेले आहेत की जसं इथे कार्यक्रम केलेला आहे आणि असंच आम्ही पुढे चांगलं काम करत राहू, हीच आमची इच्छा.